कोणी हाय का हो घरात? कोणी हाय का हो घरात? अरे देवा, भांडे घासायला की काय? अहो, थोडी साखर पाहिजे होती हो.
साखर पाहिजे होती?
ताई कुठे गेलेत?
ताई गेले तो ड्युटीला.
मग आमच्या बी घरचे भांडे घासायचे आहेत, घासून द्यायचे, काय घेता?
तुमचे बी घरचे भांडे घासायचे झाले काय? काय नाही, जे म्हणजे बायको देते तेच तुम्ही द्या ना. अहो, तीन टाइम जेवायला म्हणले होते मी.
अहो, चड्डी फाटली.
शिवून टाकी.
अहो, शर्ट फाटलंय.
शिवून टाकी मग.
बर.
आईला फाटली गडे.
शिवू का मग?
काय सपना, शर्ट कसं शिवलेस त्याची गुंड्याच लागणार झाले तर.
लागना गेले का?
हा.
बरं, तिकडे तोंड करा. आता बघा, लागायलेत का?
आता लागायलेत बघ. आता काय टॅलेंट आहे तुझ्यामध्ये?
मग बायको कोणाची आहे? अहो, ऐकलो का?
हा, बोल की, काय म्हणालीस?
उद्या माझी मैत्रीण येणार आहे, तर 2 दिवस तुम्ही बाहेरच झोपा बर की.
हो बरं, पण माझी मैत्रिणीला तू बी 2 दिवस बाहेर झोप.
सुनबाई, एक उखाणा घे की माय. बरं, घेते, ऐका. सोल्याच्या शेंगा आहेत फेवरेट म्हणून सोल्याच्या शेंगा सोलते. सोल्याच्या शेंगा आहेत फेवरेट म्हणून सोल्याच्या शेंगा सोलते. अहो सासूबाई, तुमचं पोरग रोज 90 पिऊन कुत्र्यासोबत बोलते.
सपना, कुंडीत वाढले गवत, कुंडीत वाढले गवत, माझ्यासोबत लय किरकिर करू नको, नाहीतर आणीन तुला सवत.
माझ्यासोबत तुम्ही वागू नका वाकडं, नाहीतर काढीन तुमच्या अंगाचं कातडं.
No, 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 no.
बाळा, तू किती रे काळा, वाईट वाटतंय, पोरं नाव ठेवत्यात. मग हे घे फेअर लवली, 2 चमचे रोज सकाळी पाण्यामध्ये टाकून पीत जा, गोरा होशील.
डायरेक्ट.
बघ राज. काय झालं? आज का नाराज बसला?
काय सांगू तुला, तुझ्यासोबत लग्न करून पस्तावलो मी. दुसऱ्याचे बाया बघ, नवऱ्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय पण करते ता.
कवा तर विचारलीस का माझं स्वप्न काय आहे ते?
अहो, तुम्ही म्हणाला दुसऱ्याची बायका नवऱ्याचं स्वप्न पूर्ण करतात म्हणून, मग तुम्ही कधी मला सांगितलं का तुमचं स्वप्न काय आहे ते? मी बी पूर्ण केलं असतं की.
खरंच? मग माझं बी एक स्वप्न आहे, तू काय म्हणना म्हणलीस तर मी सांग.
सांगा, काही म्हणणार नाही.
तुझी तेवढी मैत्रीण पटवून दे की, लई दिवसापासून डोळा आहे तिच्यावर.
काय बाई, कसलं पानसट स्वप्न आहे असलं.